बघा क्यों? अरे रे रे, बस अभी. बघा, बंद करून दिला. क्यों? बघा, नोबिता किस लिए चाहिए? बघितलं? किस?
सबको तो आप लोग कैसे हो? Good morning. सो अभी ना मैं कहीं जा रहा हूँ, वो आपके लिए सरप्राइज़ है. मैं अकेला हूँ और पापा के साथ जा रहे हैं हम स्कूटी पे, तो वो आपके लिए सरप्राइज़ है. हम ही अब जाएंगे, पापा आएंगे, अभी हम स्कूटी पे जाएंगे. मम्मी और गायत्री घर पे रहेगी क्योंकि ना गायत्री को नहीं लेके जा सकते, क्योंकि अभी वो अभी भी सो के उठी है, तो तैयार वैयार होना पड़ेगा ना. तो देखो, मैं अभी नीचे आया हूँ, है सब कुछ इधर. तो पप्पा आएंगे, अभी हम जाएंगे, तो फिर ना सरप्राइज़ है आपके लिए. तो जब हम वहाँ पहुँचेंगे तो आपको बताता हूँ. बाय तब तक के लिए.
अरे पिक्षी थांबा, पप्पा मारून अह करून जीव माझा घालवल. नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर.
मैं दोनों का घर बना रही हूँ.
पुन्हा एक छानशा नवीन ब्लॉगमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. नवीन सुरुवात करू आणि तुम्ही सर्व आनंदी सुखी राहा हेच देवाला प्रार्थना करते.
आप इधर
आणि हे बघा, गायूची ड्रॉइंग चाललेली आहे, गायूचं अभ्यास चाललेला आहे. तिकडं बघा काय चाललंय आपलं. कोणता कार्टून लगा है?
वो वाला.
क्या नाम है उसका?
उसका नाम है डोरेमोन. मम्मा, डोरेमोन.
हाँ डोरेमोन. अच्छा बताओ, डोरेमोन देख रही हूँ, बोलो गुड मॉर्निंग एवरीवन.
डोरेमोन.
बघितलं का डोरेमोन?
इसका नाम डोरेमोन है.
इसका नाम डोरेमोन है. तो मम्मी काम कर रही है, बोलो मैं भी काम कर रही हूँ. मेरा ड्राइंग कैसा लगा पूछो. मेरा ड्राइंग
मेरा डोरेमोन कैसे लगा?
आप बताना जरूर कमेंट में.
जरूर मदाना मौसी.
मौसी कमेंट में बताना, ठीक है? हाँ मौसी, नानी को बताओ. नानी आप भी बताना. ए बाबा नानी बताओ. नानी आप भी बताओ.
नानी अब भी बताओ नानी.
सब नानी बताना,
सब नानी बताना,
सब मामा बताना, सब मौसी बताना.
सब मामा बनाना, सब मछली बनाना.
बताओ कि मेरी ड्राइंग अच्छी है कैसी गंदी है
कैसे गंदी है?
या अच्छी है?
अच्छी नहीं.
गायू की ड्राइंग
गंदी गंदी को गंदी है,
कैसी लगी?
गंदी है.
<laughs> गंदी नहीं, अच्छी है मेरा बच्चा. तर चला मी कामाला लागते. खिशा कसं बोलतोय बघा, एवढंसच गंदी है गंदी है बोलतोय. कहा गंदी नहीं बेटा, तू सबसे अच्छा मेरा क्यूट लाला है तू तो.
मम्मा देखो मम्मा, ये क्या इधर इधर चला गया.
बघा आई आ, तिथं बघा. हा बघितलं का कार्टूनचं याड?
चला, एवढंच बघा, नको म्हणतोय. रुक ना, मैं देखती हूँ. तर धुयाला कपडे एवढी काढलेले आहेत आपले, तर बघू शकता, तो डबा वरनं पडलाय. धुयाला कपडे काढलेले, सगळे बेडशीटा बेडशीट आहेत. तर किचनमध्ये जयूचं आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर अं, कामं अर्धी झाली आहेत, अर्धी राहिली आहेत. डाळ घेतली शिजवून, बघू शकता. आणि आता आपली कढई थोडीशी साफ करून घेते, कारण अं, कढईमध्ये मला लावायचा आहे तडका, कारण इंडक्शनवरचे भांडे हेच आहेत ना, त्यामुळं मला कढई हवी आहे. कढईला घासून घेते थोडस. इंडक्शनवर बनवायचं ना आपल्याला. आणि गाई ओरडतीया, म्हणते बघा, नाही बंद करणार व्हिडिओ. म्हणजे तिला वाटतंय मावशी नानीला मला दाखवत बस म्हणती, माझ्या ड्रॉइंगला दिखाव, मेरे ड्रॉइंग को दिखाव, अशी म्हणते. तर घासून घेतली बरं का कढई एकदम क्लीन. तर पुसायला लागलं का नाही, असं काळं नाही, ती ही आहे. हा, मी काढलं इंडक्शनचं नॉनस्टिक. ही बघा मागणं, मला लई क्लीन लागतं. ती घासून घासून काढलंय. जावई बापू खवळायला लागलेत, म्हणते तुझ्या हातात काय राहत नाही बघ, कुठलीच वस्तू राहत नाही चांगली. हा, आता ही नॉनस्टिकला एवढं घासायचं असतं का असं म्हणते, पण काय करणार मी, मनच थांबत नाही. तर आता एक खलबुदा घेऊ आपण. ह्याच्यात थोडंसं लसूण सोललेलं का नाही ते आहे, आणि थोडं लसूण पण सोलून घेते. गायूपाशी बसून लसूण सोलून घेऊन आली. आई आले का? हा, आले. ते काय असतं माहितीये का, तिच्यावर बसून आता स्टँड उचलायचं, तुम्हाला न्यायचं, तिथं ठेवायचं म्हटलं का नाही, लय गायूला हे करावं लागतं. म्हणून गायूपाशी गेली, लसूण सोलून घेतलं आणि आली. आली आली, एक मिनिट, तिला भेटून येते. असं धावपळ असते बघा माझी. गायूपाशी जाऊन आली आणि कडीपत्ता सुद्धा घेऊन आले. गायू म्हणते की मम्मा, चांगल्या पाणी धुवून घेते फ्रीजमध्ये ठेवलेला. तर अं, गायू म्हणते, मम्मा, मैंने पप्पा का नाम, दीदी का नाम, मम्मा का नाम ये सब निकाला है. तर मी म्हणलं ठीक आहे बाई. चला, आपल्याला किटलीला रोजच्या रोज पुसायला पुसते बरं का मी. हे आता टावेल आपल्याला धुयाचे असे, तर माझे पोछाचे खूप कपडे आहेत. तर चला, कढीपत्ता धुवून घेतला. हा, आली बिट्टू. असं धावपळ असती. म्हणती अं, तिनं ड्रॉइंग काढलेली आहे. तर हा कपडा का नाही ग्रीन नवीन आहे, फ्री फ्री सॉरी मिक्सरवर झाकलेला आहे. मिक्सर वगैरे ठेवलंय ना, वर चटणी ठेवले, मिक्सर ठेवला आहे. तिकडं इथून तिकडं आलं काय, इथून इकडं असं काय आपले डाळी वगैरे ठेवले. तर गाई म्हणते, मम्मी, आपका ड्रॉइंग, आपका नाम, म्हणजे नाव आपण सिग्नेचर करत नाही का आम्ही, पिलू सोनू पिलू, आणि कर्शिव रायटिंगमध्ये लिहित आणि ती बघती तसंच अशी शिशी करत असते. तर चाललंय त्याचं शिक्षण चांगलं. कुठली आपली आता जिरा टाकायचा. चला डाळीला फटाफट तडका देते. आळणी बनव, वरण बनवते मी. आणि आता ते हे जो जी चम्मच आहे ना लकड लाकडी, तो थोडंसं ती जावई बापूंच्या पुढं मी बनवत नाही तुमच्या दाजींसमोर, असं चम्मच वापरून देत नाही ह्या भांड्याला, आणि वापरू पण नका. मी नुसतं थोडंसं हलवणार आहे. हळद घेतलं, कढीपत्ता टाकला, कडवून घेऊ थोडंसं. इंडक्शन कमी, ज्यादा लसूण भाजलं का नाही तर कडू कडू लागते म्हणजे डाळ. तर बघू शकता ही टमॅटो घेते, कुटून घेत आहे. वा वास पकले भात बनवायला. डाळ खूप आवडते बरं का माझ्या मुलांना. पाणी घेऊया, ॲड करूया. मुलांना माझ्या खूप आवडते वरण. वरणच आवडती गायू बरोबर, कारण वरण थोडं कढीपत्ता असला की टेस्ट लागतो. मग कढीपत्ता ती एक शेजारची सुट्टीला गेली होती, त्याचं काही जाळ्या वगैरे अजून लावले नाही हिरवं नेट वगैरे, त्यासाठी तिच्या मग ही टमॅटो बघा असं मी बारीक करून घेते. या तेल आपण परतलं किती होतंय पण टाइम लागतं, त्याच्या वाटणीचं मी शिजवून घेते आणि हे असं वरण टाकून घेते. तर ती गेली होती तर सगळी तोडून येत होती, पण म्हटलं बाई ती चांगली आहे, आता हरियाणाची आलेली आहे, ती ना जाळी बिळी लावली ना, आता नवीन शिफ्ट झाली, मग त्याच्यामध्ये तिने केलं, तिचं घेऊन आले थोडंसं, तर ॲड केलं बरं का मी. हे आता घासायला ठेवू. ही ही निघाली रिंग, रिंग निघाली तरी काय नाही, झाडू लागणार आहे आपला आता, हे घासायलाच ठेवायचे. लसूण राहिला बरं का. आणि ही डाळ बघू शकता तुम्ही, चमच पण त्याच्यात हे गेल्यासारखं आहे बघा, घट्ट आहे. आता उकळी छानपैकी काढू, हे का नाही, जशी बनलेली आहे दहा मिनटं उकळी काढायची, मग बनवून जाईल. मुलं पण येतात, आता फटाफट कामं करायचे. गायराने करूया, कारण मी शिजवताना पण मीठ ॲड करते दोन स्पून, आता एक छोटासा स्पून आणि हा अर्धा चम्मच.
बोलो.
आता उकळत राहील. आता मसाल्याच्या डब्यामध्ये नमक ठेवलं नाही वाटतं एक, तसं पण त्याचं एक हे खालीच आहे. तर इंडक्शन पशी काही ठेवू नका लांब, ठीक आहे. तर हे बघू शकता बघा, नोबिता किसले चाहिए
नोबिता. पापा मैं दे दिया, आपको भी दे दिया.
बघितलं, किस मैंने दे दिया, पप्पा ने लाया था क्या नोबिता?
कपड़े भी, नोबिता भी.
अच्छा नहीं आगा भैया, नहीं आगा भैया, नहीं आगा भैया,
हाय, मुझे क्यों कर दिया?
महंगे क्यों कर रहे हो ऐसे कैसे महंगे लेते थे? चल हटा, जावा तुम्ही आता. बघा
मुझे नहीं जाना ना.
अरे पिक्षी थांबा, पप्पा मारून आह करून जीव माझा घालवल. खाना नाही बनाया ना राजा, लाडाला आलं.
आलो ना.
ये भगवान, मला पाडलं असतं. क्या है?
आलो.
क्या दो?
आलो.
हे बघा, क- सगळं पडलेलं आहे. भांडी लई घासायची. चलो, ठीक है.
दो ना.
क्या दो?
दो.
उठा लेते. चला, हा लेती हो. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
नहीं ना लो.
बघितलं, पंधरा वीस मिनिटं झाली, छानशी उकळी आलेली आहे, खूप छान बनलेली पण आहे. हे बघू शकता. आता ठेवते, बंद करायचं इंडक्शन, है की नाही? लय घट्ट होती. थंड झाली की अजून घट्ट होती. मग ती ना भातात चांगली वाटते खायला, म्हणजे लय घट्ट होऊन जाते, म्हणून आता बंद केलं.
ये आ गया मम्मा.
आलं बाय. अरे अरे, अरे, बॅक कर, बॅक कर. बघितलं का तिनं सगळं टीव्हीचं खराब केलंय. हा, जाओ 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 जाओ, नहीं हाथ लगाना इसको.
आवाज मन को आवाज.
हाँ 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 क्या है तिथं?
आवाज मन को आवाज.
आवाज बढ़ाओ, एक मिनिट. हा, आ रही हूँ. बघा, जाऊन डाळ खाली उतरून आणि इंडक्शनवर ठेवायची नसती ना.
ए मुझे जाओ.
आणि दुसरी गोष्ट, अं, ही झाडू बघा, झाडू आमचा असा आपलं असा तुटलाय आता.
जा. बे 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 बे.
अनस्तवर तर वर्षात दोन झाडू झाले, दोन, असं होतंय. त्यामुळं ना
मम्मा, मैं गिरी हूँ.
क्या आता बसूनच माझं एवढी कंबर दुखती ना वाकून.
मम्मा मम्मा.
आता कॅन्टीन बंद होती ना, त्यामुळं बाहेर ना आलं की महाग पडतंय, म्हणून कॅन्टीन मधनं आणलंय.
ठंडी.
तसंच आणायला लागत. दोन त्या दिवशी एक तोडला दोन महिने पूर्वी, आता दोनच महिने झाले. आणि ह्यो झाडू ना बायका चार चार आणि पाच पाच वर्ष नेते हा झाडू.
ठंडी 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 नहीं, ठंड लगी.
ठंड लग गई?
हाँ.
गर्मी लग रही होगी ना, फैन बंद कर दिया मैंने, ठंड कहाँ से लग गई? बघितलं का?
मम्मा, भालू.
हाँ.
भालू.
भालू आ रहा है. ओके, कोई नहीं. बघा.
भालू नहीं है, फंट है.
हाँ.
फंट है.
एलिफंट आहे.
हाँ.
चला, ठीक आहे. एलिफंट आहे वाटतं. काय करणार मी? धावपळ चालू आहे माझी, आहे का नाही? तर चला, मी आता काम करते.
मम्मा,
गारू राणीला बाय करा. हा.
बोलिए मो.
हा, गर्दी गरमी आहे. तर चला, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. माझे व्हिडिओ आवडले असेल, आवडत असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्कीच करा. बघा, बोलून देते का? ठीक आहे, धन्यवाद.
नहीं.
बघा क्यों आ, राणी बसली आ.
मत मत. मत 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 मत.
अरे रे रे, बसावी.
मत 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 मत.
बघा, बंद करून देऊ. क्यों? बघा.